आज मी तुम्हाला एक वेगळ्या विषयावर सांगणार आहे. मी रोज वेगवेगळे विषय सांगत असते. प्रत्येक वेगळ्या व्हिडिओचा प्रत्येक वेगळा विषय असतो आणि त्याच्यामधली माहिती ही प्रत्येक वेगळी असते. म्हणून तुम्हाला कोणती माहिती कशी वाटेल हे तुम्ही मला नक्की मेसेज करून कॉमेंटमध्ये सांगा. आणि आज मी जो विषय सांगणार आहे, ज्या विषयावर व्हिडिओ बनवते आहे, तो प्रत्येकाला अनुभवायला मिळालेला असेलच. बऱ्याच प्रमाणामध्ये हा व्हिडिओच्या ज्या मी विषयावर बोलणार आहे ते बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे. तर आपण ज्या वेळेला बँकेत खाते काढतो आणि पैसे भरतो त्यावेळेला पैसे चोरीला जातात, पण आपण गप्प बसतो, काहीच त्याच्यावर ॲक्शन घेत नाही. आणि मग काय करायचं, तर जाऊ दे, कोणीही प्रोसेस करेल, प्रोसिजर करेल आणि मिळतील की नाही, अशा बऱ्याच शंका लोकांना असतात. म्हणून बऱ्याच लोक, बऱ्याच प्रमाणामध्ये ही लोक चोरी झाल्यावर बँकेतून सुद्धा काहीही करत नाही, शांत बसतात. म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बँक खात्यातून पैसे चोरीला गेल्यावर तुम्ही 2 तासामध्ये काय करायला पाहिजे ते मी तुम्हाला या व्हिडिओत आज सांगणार आहे. त्यासाठी सर्वांना माझं पहिले नमस्कार. आणि मी आज आपल्याला बँक खात्यातून पैसे रुपये चोरीला गेले तर काय करायचं आपण ते बघू. पैसे परत मिळू शकतात का ते बघूया. कायदेशीर उपाय कोणते ते बघूयात. रुपये कोणकोणत्या प्रकारे चोरीला जातात आपण हे सगळ्यात पहिले बघू. तर ATM card फ्रॉडने पैसे चोरीला जाऊ शकतात. UPIने स्कॅम करून पैसे जाऊ शकतात. OTP आपण जो येतो आपल्याला त्याच्याने फ्रॉड होऊन आपले पैसे हे जाऊ शकतात. फेक कॉलने किंवा लिंक फ्रॉडने देखील तुमचे पैसे जाऊ शकतात चोरीला. नेट बँकिंग हॅकरने सुद्धा तुमचे पैसे चोरीला जाऊ शकतात. जर आपण पहिल्या 2 तासात कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या तर आपल्याला काय फायदा होतो ते नक्की बघा. बँकेला लगेच फोन करा. सगळ्यात पहिले तुम्हाला ज्यावेळेला जाणवेल की आपले पैसे बँकेतनं चोरी झालेत किंवा या अशा ऑनलाईन पद्धतीने पैसे चोरी झालेत, तर तुम्ही सगळ्यात पहिले बँकेला लगेच फोन करायचा. जर बँकेत असाल तर काही विषय नाही, तिथल्या तिथे तुम्हाला <clears throat> सांगता येईल. बँकेचे हेल्पलाईन नंबरवर कॉल करा. हेल्पलाईन नंबर आहे 1930, 1930. बँकेचे खाते तात्काळ तुम्ही ब्लॉक करू शकता, कारण पहिल्या 2 तासात रिपोर्ट केल्यास रुपये रिकवर होण्याची शक्यता ही जास्त असते. म्हणून लगेच 2 तासामध्ये ही प्रोसेस केलीच पाहिजे. ATM, UPI, net banking बंद करा. ते कसं, तर तुमचं कार्ड ब्लॉक करा पहिले, UPI disable करा, नंतर इंटरनेट बँकिंग लॉक करा. ह्या 3 गोष्टी तुम्ही महत्त्वाच्या लगेच करायच्या 2 तासामध्ये. बँक शाखेत लेखी तक्रार द्या. बँकेमध्ये रायटिंगमध्ये लेटर लिहून त्यांना अर्ज नक्की करा.
कंप्लेंटचे ॲप्लिकेशन लिहा. ट्रान्झॅक्शन डिटेल्स द्या. तुमचा नंबर काय आहे, तुमचा अकाउंट नंबर, चेकबुक काय जे काय असेल ती प्रोसेस सगळी व्यवस्थित करा. कुठला पत्ता होता, काय होतं, सगळं टाका. रिसीट त्याची घ्या. कंप्लेंट केल्यावर जी तुम्ही हे करतात, लेखी तक्रार देता, त्यावेळेला त्यांची रिसीट घ्या. 1930 हेल्पलाईनवर तक्रार करा. ही भारत सरकारची सायबर हेल्पलाईन नंबर आहे आणि हेल्पलाईन डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी देत आहे, तो तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. तुमचा फ्रॉड ट्रॅक होतो. तुम्हाला फायदा काय होतो त्याच्यामुळे, तर ते बघूया. तुमचा फ्रॉड ट्रॅक होतो, तुम्हाला तुमचे रुपये हे फ्रीज होतात. FIR दाखल कशी करायची आपण ते बघूयात. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये FIR करा. IPC act अंतर्गत गुन्हे कोणते आहेत, तर IPC 420 फसवणूक केल्याचं ते तुम्ही लिहू शकता. IPC 379 म्हणजे 379 चोरी झाली असं तुम्ही त्यात लिहू शकता. IT act 66C identity theft तुम्ही लिहू शकता. IT act 66D म्हणजे तुम्ही ऑनलाईन माझ्याबरोबर फ्रॉड झालेला आहे असं देखील तुम्ही लिहू शकता. बँकेला रिफंड क्लेम द्या असं तुम्ही त्यात ॲड करायचं. डिस्प्यूटचा फॉर्म भरा, त्यासाठी तुम्ही डिस्प्यूटचा तुम्ही फॉर्म भरू शकता. 7 दिवसाच्या आत सबमिट करा. हा फॉर्म तुम्ही 7 दिवसाच्या आत दिला पाहिजे. RBI नियमानुसार ग्राहक निष्काळजी नसल्यास किंवा पैसे रुपये परत मिळालेच पाहिजे. तुम्हाला हे पैसे 7 दिवसाच्या आत तुम्ही सगळी प्रोसेस व्यवस्थित केली तर तुम्हाला RBIच्या नियमानुसार पैसे परत मिळू शकतात. अकाउंट स्टेटमेंट सुरक्षित ठेवा. ते कसं ते बघू. SMSचा स्क्रीनशॉट काढा सगळ्यात पहिले. नंतर ट्रान्झॅक्शन जो तो ID number असतो नीट तो सेव्ह करून ठेवा. बँकेचे स्टेटमेंट काढून ठेवा. कॉल रेकॉर्डिंग सेव्ह करून ठेवा, म्हणजे त्याचा जर वापर करावा पुढच्या वेळेस जर तुम्हाला लागलं की हे आपल्याला पाहिजे तर त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. कायदेशीर अधिकार आणि नियम कोणते ते बघूयात. RBI circular, customer protection policy. ग्राहकाची चूक नसेल तर म्हणजे कशी ती ते बघू. रिपोर्टची वेळ आणि ग्राहकांची जबाबदारी कुठली. 3 दिवसामध्ये काहीच नाही, 4 ते 7 दिवसामध्ये 5,000 रुपये आणि 7 दिवसानंतर बँक ठरवतं किती द्यायचे ते. पैसे आणि रुपये परत मिळतात का, म्हणजे पैसे किंवा रुपये तुमचे रुपये जे असतील ते परत मिळतात का, तर होय मिळू शकतात. पण केव्हा खालील परिस्थितीत रुपये तुम्हाला परत मिळतात ते कसे, OTP तुम्ही दिला नसेल तर, किंवा कार्ड हरवले असेल तर, किंवा सायबर हॅकिंग झाली असेल तर, ह्या बँक रिकव्हरी फेल असेल तर, ह्या 4 गोष्टी आहेत. परत एकदा चौथं सांगते, बँक सिक्युरिटी फेल झाली असेल तर.
याच्यामुळे तुम्हाला पैसे परत मिळू शकतात. किंवा पैसे रुपये केव्हा मिळणार नाही ते बघूयात. म्हणजे आता हे आपण पैसे मिळणार ते बघितलं, आता केव्हा मिळणार नाही ते बघू. OTP स्वतः तुम्ही दिला असेल तर तुम्हाला पैसे परत मिळणार नाही. पिन शेअर केली असेल तर मिळणार नाहीत. या दोन गोष्टींमुळे तुम्हाला पैसे मिळू शकत नाही. बँक रुपये परत देत नसेल तर काय करायचं आपण ते बघूया. कायदेशीर पर्याय कुठला आहे तर RBIला तुम्ही तक्रार करू शकता. कंझ्युमर कोर्टात नुकसान भरपाई मागू शकता. सिव्हिल सूट रिकव्हरी क्लेम दाखल करू शकतात. या तीन प्रकारे तुम्हाला बँक जर परत देत नसेल पैसे रुपये तर तुम्ही हे पद्धतीने कंप्लेंट कारवाई करू शकता. आता महत्त्वाच्या टिप्स काय आहेत ते बघू. फ्रॉड झाल्यावर शांत बसू नका. म्हणजे ही प्रोसेस तर करून बघा. जर मिळालं तर काही वाईट नाही आहे. कोणाची किती अमाऊंट असते, कोणाला त्या अमाऊंटची किती गरज असते, हे प्रत्येकाला ज्याचं त्याचं माहिती असतं. म्हणून ह्या प्रोसेस नक्की करा. पहिल्या 2 तासात कारवाई नक्की करा. पुरावे जतन करून ठेवा, सेव्ह करून ठेवा. तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटते ते मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.